नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे राज्यात आणि देशात महिला अत्याचार वाढत आहेत महिला आज कुठेही सुरक्षित नाही याचा निषेध करत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी पुण्यात उतरून आंदोलन तर खरे सत्कार केलेच पाहिजेत रोज उठायचं आणि महिलांच्या बाबतीत तपशब्द काढायचं ते काम करत आहेत असं म्हणत त्यांनी निषेध नोंदवला लाडक्या बहिणींना मत मिळवण्यासाठी वेगवेगळी प्रलोभनं देण्यात आले लाडक्या बहिणींच्या आयुष्यात मानधन वाढ करून देऊ असं म्हटलं होतं आज अर्थ मंत्री अजित पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत त्यामुळे त्यांनी दिलेले आश्वासन हे पूर्ण करतील अशी देखील अपेक्षा त्यावेळी त्यांनी व्यक्त केली आम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढता गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये ज्या अत्याचाराच्या घटना वाढल्या असेल तर रोज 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 आपण जेव्हा टीव्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना कुठली महिला अत्याचाराची घटना पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण की पुणे तिथे काय होणे जसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे गुन्हेच गुन्हे झालेत काय कारण रोज होणे रोज येणे रोज पुणे म्हणजे पुण्याचं आत्ता पुणे नाव करून द्यायला काय हक्क राहिलेली नाही आहे असं म्हणायला लागेल पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही गाव असा कुठलाही जिल्हा राहिलेला नाही आहे की जिथे महिला अत्याचाराच्या घटनांची नोंद झाली नाही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे एकच मागणी आहे की जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारचा त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवरती आळा घालण्यासाठी मदत झाली असते तो शक्ती कायदा तीन साडेतीन वर्ष झाले अडगडीत पडला आहे तो का मंजूर केला गेला नाही सरकारच गव्हर्नमेंटकडून तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही याचे अनेक अनोखी प्रश्न आम्हाला आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आहे त्याचबरोबर जेव्हा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते त्या पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कार जिच्यावर अत्याचार झालेला आहे त्या महिलेला संघर्ष करावा लागतो दोन दोन चार चार दिवस ती घटना नमूद केल्या जाते का तर कोणतं ती रेकॉर्डवर येऊन त्या महिलेला सुरुवातच पोलीस स्टेशनपासून होते अर्थ राहत नाही शेवटी म्हणतात मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हायली फायली चांगलं जायचंय आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच किती काम दिसतंय त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाही आहेत काल जाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाही आहेत वार्गेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाही आहेत अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणजे त्या कुठल्या तरी इतर पक्षाच्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहे त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग आहे हो यांच्या मंत्र्यांचं तर आपण खरं सत्कारच केले पाहिजे खरं सत्ताधारी मंत्र्यांनी पुरावरच घेतलेलं आहे की तो दुटायचं आणि महिलांच्या बाबतीमध्ये आपण शब्द काढायचे किंवा ज्यांचे जे कार्यकर्ते स्वतः महिला अत्याचाराच्या घटना समोर बाल हो ते जे गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी निषेध करते की त्यांनी त्यांच्या जबाबदारीतून मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की आता महिलांनी त्यांच्या फोर्स मध्ये रामपोळी चाकू ठेवा मिरची पावडर ठेवा जेणेकरून आता तुम्हाला तुमचं काय करायचं ते तुम्ही स्वतःची संरक्षण करून घ्या आम्हाला काय घेणं देणार नाही मी जे वक्तव्य केलं आहे की आज आता बघिनी जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला जातात आहे आम्ही तक्रार नोंदवल्या गेली तरी आम्हाला न्याय व्यवस्था लवकर न्याय देत नाही जी न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळणं अपेक्षित असतो तो दहा पंधरा वर्ष झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळायला जर लागत असेल तर हा उशीर पण आमच्या काही कामचा नाही आणि अशी न्याय व्यवस्था जी आम्ही सांगतोय की अरे की आता तुम्हाला कठोर कायदे करणं गरजेचं आहे सरकार साधा ऐकायला तयार नाही मग तुम्हाला ऐकायचं नाही तुम्हाला महिलांना न्याय द्यायचा नाही येत बाबा आम्हाला मोकळे घेऊन द्या आम्ही आमच्यावरती गुन्हे अत्याचार केला तर त्याचा गुरु करण्याची परमिशन द्या आम्हाला आम्हाला नाही तुमच्यापर्यंत घ्यायचं कारण तुम्हाला आमची काही पडलीच नाही आहे ना जर आपण बघितलं असेल की विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचे छळ मिळवण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या तऱ्हेने प्रलोभणा देण्यात आली पंधराशे दे रुपये आम्ही तुम्हाला आता देतो भविष्यामध्ये लगेच तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये करून देऊ पहिल्याच अधिवेशनामध्ये म्हणजे सर्व पहिल्या अधिवेशनामध्ये तुम्हाला एकतीसशे रुपये आम्ही या मानधनामध्ये वाढ करून देऊ असं वक्तव्य मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं आणि आज अपेक्षा आहे आम्हाला की आज तुम्ही जेव्हा अर्थसंकल्प सादर करतात दिलेली आश्वासनं आहेत जी तुम्ही शेतकऱ्यांना दिलेली आहे कर्जमाफीची तुम्ही वीज बिल माफीची जी अशी अनेक जी आश्वासनं लोकांना देऊन मतं घेतली तो ती संपूर्ण आश्वासनं या सरकारने पूर्ण करण्याची ह्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी एवढी आमची आजच्या अशी मागणी होती